संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. अशातच बीडच्या आष्टीत देशमुख यांच्या हत्येप्रकरणाप्रमाणेच घडलेलं एक प्रकरण आता बाहेर आलंय. याबाबत अंजली दमानिया यांनी माध्यमांना देखील माहिती दिली आहे. खरं तर जेव्हापासून धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय तेव्हापासूनच एकवर एक प्रकरण बाहेर येत आहेत. बीडमधले गुन्हेगारीचे व्हिडिओ आणि ऑडिओ पाहून बीडमध्ये चाललंय तरी काय असा गंभीर प्रश्न सर्वांच्याच मनात घर करू नये. अशातच बीडमध्ये आणखी एका तरुणाची निघृणपणे हत्या करण्यात आल्याचा भयानक प्रकार उघडकीस आलाय. ते प्रकरण काय आहे? धस यांच्या मतदारसंघातील या प्रकरणात कोणाकोणाचा हात आहे? हे प्रकरण आता कसं आणि कोणी बाहेर काढलं? अंजली दमानिया यांनी कोणावर निशाणा साधत आरोप केले आहेत? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेनं महाराष्ट्रातच नाही तर देशभरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी जोर धरतीये. दरम्यान मुख्य आरोपीचे निकटवर्तीय असल्याने मंत्री धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला आणि तेव्हापासूनच वेगवेगळे जुने गुन्हेगारीचे व्हिडिओ आणि ऑडिओ आता समोर येऊ लागले आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण अजून ताजच आहे तोपर्यंतच आता बीडमध्ये आणखी एक धक्कादायक घटना घडली आहे. एका तरुणाला डांबून ठेवत बेदम मारहाण करण्यात आली आणि या मारहाणीत तरुणाचा मृत्यू झालाय. हे प्रकरण नेमकं काय आहे ते आधी पाहूयात. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सातत्यानं आवाज उठवणारे आणि ज्यांनी पहिल्यापासून हे प्रकरण लावून धरलं ते म्हणजे आष्टीचे आमदार सुरेश धस. आता त्यांच्याच मतदारसंघातला भयानक प्रकार उघडकीस आलाय. बीडच्या आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथे एका ट्रक मालकाने ट्रक चालकाला दोन दिवस डांबून ठेवत मारहाण केली आहे. ही मारहाण इतकी निर्घृणपणे केली की यात त्या चालकाचा मृत्यू झालाय. आता या प्रकरणात आष्टी पोलिसांनी या मालकाला ताब्यात घेतलं असून अधिक तपास सुरू आहे. बीडमध्ये घडलेल्या या घटनेने सर्वत्र पुन्हा एकदा खळबळ उडवली आहे. सध्या समोर आलेल्या माहितीनुसार जालना इथं राहणाऱ्या विकास बनसोडे हा पिंपरी घुमरी येथील क्षीरसागर नावाच्या व्यक्तीकडे ट्रक चालक म्हणून कामाला होता. विकास आणि ट्रक मालक यांच्यात काही कारणावरून जोरदार वाद झाला. या वादाच्या रागात ट्रक मालक क्षीरसागर यांनी विकास बनसोडे याला डांबून ठेवत त्याला बेदम मारहाण केल्याचा आरोप विकासचा भाऊ आकाश बनसोडे यांनी केला आहे. या प्रकरणावर आता अंजली दमानिया यांनी देखील ट्विटरवर पोस्ट करत हे सर्व कधी थांबणार असा प्रश्न उपस्थित केलाय. आपल्या ट्विटमध्ये अंजली दमानिया म्हणतात, पुन्हा स्वर्गीय संतोष देशमुखांसारखीच ही घटना. ही माणसं आहेत की जनावरं? आष्टी तालुक्यातील पिंपरी येथील विकास बनसोडे या युवकाचा खून. आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथील भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे विकास बनसोडे वय वर्ष पंचवीस हा जालना तालुक्यातील युवक ट्रक ड्रायव्हर म्हणून कामाला होता. गेले चार वर्ष तो इथं काम करतोय. या युवकाचा जागीच मृत्यू झाला. मृत्यू झाल्याचं कळताच चौकीला कळवण्यात आलं. एक आरोपीला अटक झाली असे सांगण्यात आलं. हे सर्व कधी थांबणार अशी पोस्ट अंजली दमानिया यांनी केली आहे. शिवाय अंजली दमानिया यांनी माध्यमांसमोर देखील अनेक खुलासे केले आहेत. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष देशमुख यांच्या हत्येच्या फोटोंप्रमाणेच विकास बनसोडे यांचे देखील फोटो त्यांनी पाहिले आहेत. बीडमध्ये घडत असलेल्या या प्रकरणांनी संपूर्ण व्यवस्थेवरच आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. दरम्यान आता पुन्हा एकदा या घटनेचे धागेदोरे कोणत्या राजकीय नेत्याकडे जाणार का असा सवाल देखील आता उपस्थित केला जातोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच बीडचं तालिबान होत चाललंय का? एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या गुन्हेगारीसाठी कोणा कोणाला जबाबदार धरलं पाहिजे? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.